हाय मित्रांनो, आज बघा आम्ही कुठं आलोय. कुठं आलोय आपण?
काय जंगल दिसलं आले, जंगलात घेऊन आलेत मला.
जंगलात आणले यांना, कामाला आणलंय बघा.
आणि मला म्हटलं गवत काढ म्हण. हाय का ते ताप डोक्याला?
आणि हो गाई दिदू आमची राडा लागली बघा. हो गाई दिदू आहे ना, लय राडा लागली.
दिदूला बी आणलंय सोबत अजून जंगलात.
दोघी जण मिळून काम कराय तुम्ही.
काय नाही, आता आम्ही चालू बाबा चलत चलत, आम्हाला तुमची जागा परवडली नाही.
जागा परवडली नाही?
मग काय तर उगा डोक्याला ताप झाला नुसता.
बर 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 चालतंय चालतंय.
चाललो आता आम्ही, तुम्ही राहा इथंच.
मी राहतो, तुम्ही जावा मग.
हा चाललो. ए चल कधी.
हे काम कोण करायचं मग आता आणले तर?
ते करतच तुम्ही, असलं आम्हाला काम बिम होत नाही. आम्ही चाललो सारखं बाजूला.
कुठं चाललाय तुम्ही? हो का? निघून चालले ती. तर video कसा वाटला मित्रांनो? आम्ही आलोय.
टाटा.
हो, टाटा करायला लागली काय का?
टाटा. चला चाललो आम्ही, राहा तुम्ही इथंच.
तर video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे आम्ही इथं पकालपूरला आलतो, तर पकालपूर पशीच म्हणजे रील्स बनवण्यासाठी एक 5 ते 10 मिनिट थांबलो. तर रील्स बनवा म्हणून हे केलं.
फिरत राहताय की काय? चला.
हो, हाका मारा लागली तिथनं आता.
चला लवकर.
तर भेटूया पुढच्या video बरोबर मित्रांनो. चला बाय बाय.